तर good morning guys, welcome to my new vlog. अजून बघा, इथंच आहे मी पनवेलला 12 वाजता निघेन. आता मी त्याच्यावर बसते. बघा कसला सेटअप आहे, खतरनाक. काय होईल ना आज चालू? कीबोर्ड का नाही होईल? झाला. योच भारी आहे सर्व इथं पूर्ण सेटअपमध्ये. तरी स्टार्ट होईल. झाला. जे पाएंगी का दस then दी बे. बघा, झालाय कॉम्प्युटर स्टार्ट. आणि आता मी सर्वात भारी गेम कर ना जुला, टॉपचा माणूस. Connecting Rockstar game services. ए माऊस काही खराब झालंय की काय दादा? माऊस खराब झाला रे. तर सुट मेला तो लया जे पालेंगी. बाकी दाखवतो तुम्हाला. जाम आहेत. F1 F1 पण आहे. तर मी आता CS चालू केलं आहे आणि मी माझं पण गेमिंग मोड ऑन केलं आहे. त्याच्या आधी तुम्हाला याचा गॉगल कलेक्शन दाखवतो. ती कुठे गेली ती? ही बघा, अजून फोडलंय पण नाही. काढ रे पिशवी, पिशवी काढ.
वाईल्ड फायरची कुठली बोलला?
अजून बघा, प्लॅस्टिक पण नाही काढलं याच्यावरचं. कसली भारी आहे. हीच नाही, याशिवाय पण म्हणजे जाम चांगले आहेत. पण ते या तिजोरीन ठेवलं ना त्याने लपून, कोणाला दाखवत नाही तो. ही बघा.
6000.
पाहिजे मला पण देत नाही.
500-600.
बघा, मी घातलंय पण ही जामच मोठी वाटते. डोलं एवढूच आणि ती गॉगल आहे एवढी मोठी. ॲस्थेटिक गॉगल आहे ती. राहू दे, चला याला पण ट्राय करू. आणि अजून एक आहे इथं याची गेमिंगची.
त्याच्यात खूप वेरियंट आहेत ना ते.
दाखवतो. तर सूट मेला हवर तोले आज. हे बघा, म्हणजे याच्याने कसा तुम्ही लाईट बंद करून जरी गेम खेळलात ना लॅपटॉपवर तरी पण काय नाही. मी आता ही लावूनच खेळते दादा. ए ते थांब.
हां.
तुम्हाला दिसत असेल बघा, त्या ब्ल्यू ब्ल्यू लेन्सवर या ब्ल्यू ब्ल्यू लाईट, तीच याची खासियत आहे. आता बघा, पूर्ण गेमिंग सेटअप मी माझा पण केला आहे. आता मी स्टार्ट करते.
नाही, तो गेम खेळतो फ्री फायर.
ते दादा कॅज्युअलच खेळू ना?
नाही रे, मोबाईल.
हा तो मॅप पाहिजे मला. यो हॉस्टेज ना. हा हा डस्ट 2. लाईव्ह स्ट्रीम करू काय फक्त बोला, कमेंट करून सांगा लाईव्ह स्ट्रीम करू काय, डायरेक्ट करेन.
हां.
मेरे जा
हां.
दे. माहिती तर मला काहीच नाही याच्यांचा, पण खेळतं म्हणजे येत नाही पण खेळतं. मी अजून आलोय नाही गेममध्ये.
हम्म.
तू कशात जातेस, एनिमी काय याच्यामध्ये?
सिटीला जा.
सिटीला जाऊ मी? चला मी सिटीला जातो. तू कशात सिटीला जाईस तू? हा
हो.
नको, मी याच्यात जाते टेररिस्टमध्ये.
जा मग.
त्याच्यात एके चालवायला मजा येतं.
तुला पण माझा आवाज घेतलाय. तुला पण घेतलाय तुला इनडायरेक्टली तुला पण.
अजून स्टार्ट नाही झालंय मॅच स्टार्टिंग. चला ए दादा, माझ्याकडे बॉम्ब आला आज पहिलेच. टाकायचा कशाने
एवढे जी जी नाही टाक.
बॉम्ब बिम कोणला हे करता येते? असू दे, हीच गन राहू दे.
तुला पण घेतलाय तुझा आवाज.
नाही एका हाताने काय
त्याची नाईफ बघ. त्याची नाईफ बघ. तीन तीन दाब तीन.
कोणची
अरे ते कीबोर्डवर तीन दाब.
3? हा ही बघा, ही नाईफ हो. तिला ती कशी दाखवायची, कशी तरी असतं ना दाखवायची कशाने, अशी अशी दाखवतो तो.
हम्म. काय? F W.
आता बघा स्किन बघा, ही दादाने त्याचा मित्र माझ्या अपोजिटला आहे, दोनदा मारला त्यावेळी.
कॅज्युअल.
राहू दे चल, आता कमबॅक करेन. हारलो ह्यो राऊंड, मागच पहिलं 2 जिंकलो, हा राऊंड हारलो.
कोणाला नाही.
तर गाईज आता मी निघलोय घरी जायला आणि 2 पेन पनवेल लागले, त्याच्यानंतर ही तिसरी पनवेल अलिबाग लागली आणि एक.
आता जस्ट भेटले आणि मी निघलोय, आता घरी जाईन. तर गाईज बघा आलोय पनवेलवर ना मगाशीच आणि जेवलो पण मस्त. आणि आज बघा माणसं आहेत बांधणीला, तुम्हाला दिसत असेल ते हे भार, यांना भार बोलतात, ते बांधलेलं आहेत ते, त्याला बोलतात भांदणी. आता उद्या आहे मलनी, भांदणी मलनी नी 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 सगळा. ए गाईज बघा मागच्याच व्लॉगमध्ये बोललेलो की ही गाडी अजून 4-5 वर्ष चालेल, पण नसकांडी लागली आणि बंद पडली. चालू होते, चालू प्लग गेलं वाटतं. हा, ठीक आहे, एकदा मारून नको दे, असू दे. चला धक्का मारू. कर बंद. आता चाललोय खेळायला गावात आणि यो बघा जय भाभी आले नेवाला. ए अरे ही, अरे इथपर्यंत आली. ए नको पलवू, तिला हाकलवायला लागल.
हा असं पण नाही.
ती त्यांची पाठी लागते गाडीवाल्यांची.
अरे
ए हट गावांत
यो
यो तिला हाकलं होता कसा, ते गाडीवाले शिव्या घालतील आपल्याला. हट चल इकडे घरी जा.
असं तुमचे कुत्रे ऐका.
या चल हट चल घरी चल. आग लागली.
कुत्रा लोल बोलती
येड.
आली, तिला लोल होतात.
हट च्या आग लागली. ती कुत्री पाठी लागलो मला म्हणून भीती वाटते. ते बघ.
आग लागली, चल घरी.
तो बघ आला.
हट, आला नोबडी साली, हट.
बस तर मग जाऊ पटकन.
अरे येईल होती, दगडा मारू दे तिचे दोन, मोठाच मारतो तो बघ दगड कुठे गेला.
दगड.
चल चल चल. तर बघा जयने घेतल्यात बनपाव काय काय बनपाव की काय?
ए आई.
अरे हो आई हाय. हे बघ पोऱ्या तुझा. हे बघा जयने घेतल्या काय बनपाव ना की काय, बनपाव की काय, मस्का पाव काय.
हा मस्का पाव. हा.
हे इथनं आलो तू एक तर बाबा गाडी तुला चालवता नाही येत.
म्हणजे गाडी चालायला होता नाही.
हो मग पोरीला तर पाडली असतीस.
बहुता तिनेच पाडला मला, मी नाही काय केला.
हो.
आता दुसरं बॉलर अटॅक टाक. अरे चालूच आहे, टाका. हे बघा, हे सगळे खेळून दमलेले आहेत, तिथं बसलेले आहेत. हे बघा, सगळे सगळे आहेत एक एक लाईनीत. यो आपला मोठा प्लेअर. थांबू ना, नको नको. यो भावी गोलंदाज ये उच्च स्वरचा गोलंदाज Soham Patil आता मैदानात सज्ज होताना. अरे बाजू बघ टाकलं ते. यो गेला कस चक्का. चला बंद करू नको. हा ठीक आहे. अरे गप.
तर प्रॅक्टिसवर आलोय आणि बघा आज परफॉर्मन्स पण म्हणजे चांगला झाला, म्हणजे इम्प्रूव्हमेंट होते हळूहळू. जरा कंट्रोल करायला लागेल पायाचा बस, आणि बॅटिंगवर पण जरा भर द्यावं लागेल. तर मागाशी शूट नाही केलं, कारण मागाशी शूट नाही केला तर मागाशी गावामध्ये यावं काय, मागाशी हे आपला घाईदार होती म्हणून. ठीक आहे, काय कॉल आला, चला.
काम करते रे कानासाठी.
बघा बसलोय जरा वेळ, मी पिसाळलोय. काय काय आला?
माणसाने ऐकलं तर बरं वाटतं काम.
हा बरोबर आहे. माणसाने ऐके ऐक का जरा महमद्या, तूच ऐक, मी ऐकते, पण मी ऐकत नाही. हा मी नाही ऐक.
तो ऐकतय. तुझं ते गावान.
हो.
नाही सांगितलं तरी. गावांचा सगळीकडे जा.
दादा ना.
तू मामद्या समजेल, बरोबर आहे.
नापास झालास की समजेल.
नापास झालं समजेल दादा.
तुला मी तर नाही व्हायचो, तुझं तू बघ, बरोबर ना? स्वतःनी स्वतःचा बघा.
अभ्यास पण नाही करीतो.
कोण तो ना, तेच कुठं करते
तो काय दुरुस्त तिथं केला करत असला तर, नाही तर काय माहिती.
त्याच कुठे हो, ते तरी कुठं करत असेल तर.
शाळेत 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 पण करतोय का नाही करत.
हो शाळेत तो करते अभ्यासा, उन्हाळ्याला जात शाळेत.
झोपायला जातो.
पोरांना फिरवायला.
हा पोरांना फिरवायला, बरोबर.
झोपायला जातो सर.
पोरांना फिरवायला, पोरींना फिरवायला,
समजेल आता आम्ही करा बोलतोय.
मग बरोबर आहे.
दहावीला आहेस म्हणून बोलतोय.
नाही तर कशाला बोलली असती आई, मला पण बोलायची दहावीला होतं तेव्हा मी
तू इथं होतास काय?
यावाच तेव्हा बोलायची नव्हती बोलत, बोलत होती त्याच तर.
नाही बोलायचे रोज आला की. अरे चांगला आहे गुलू.
हो डी माहित हो.
अरे नाही हो, कमी पडते.
बोल उद्या आमची मलनी आहे.
होय.
बोल याच्यात बघून,
एक शंभर
हो याच्यात बघून बोल, तुझ्या कॅमेरामध्ये बघून बोल, उद्या आमची मलनी आहे.
म्हणणी हा जेवण करायचं आहे, भाकऱ्या भाजायच्या आहेत. ते ऐकायला गेला तिकडं.
जात.
हं?
बोल
जाई झोप जा उद्या लवकर
काय बोल.
काय आहे उद्या जेवायला काय करणार आहे?
उठ.
वाकट्या माकल्यांचा कांजी, बागड्यांचा कालवण.
हा
हं.
मलनी आहे का लग्न आहे त्यात नाही समज एवढा सगळा.
आई झोप जा उद्या लवकर उठत आहे ना.
हो जा मग तू.
हो. चाललो चाललो झोपाला.
हो झोपते मग मी.
हा
कधी पैसे असले तर काय मॅगी नाही आणायचं का काय नाही, नुसता बाराला बघायला बघायला काय पैसा आणि ते खाल्लं असतील.
काय नाही आणायचं त्याच्याकडे मागाशी होतो 20 रुपये, मग काय.
काय तुम्ही नाही खाल्लास?
काय खाला?
तर गाईज हा मी व्लॉग एंड करत आहे. तुम्हाला कसा व्लॉग वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढच्या व्लॉगसाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा.